नमस्कार भगिनींनो, मी NAMDEV S nagare. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्यांनीही फॉर्म भरलेले आहेत अशा महिलांना आता खुशखबर आहे. जेही महिलांचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे येणार आहेत ते तुम्हाला आता दिवाळीच्या भाऊबीजच्या स्वरूपात लवकरच तुमच्या आता बँक अकाउंट खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. काही महिलांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. माझ्या स्वतःच्या घरातील महिलांना देखील हे भाऊबीज दिवाळीचे बोनस म्हणून आधीच मिळाले आहेत. त्याचे एस एम एस मी तुम्हाला दाखवतो, हे पहा. अशा तऱ्हेने ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे पैसे हे पंधराशे पंधराशे याप्रमाणे एकूण तीन हजार रुपये हे आलेले आहेत. हे पैसे तुम्हाला भाऊबीजपर्यंत नक्की जमा होतील. मला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये काही महिलांचे असेही कमेंट आले होते, त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे असेच असेल की आता पुढे काही दिवसांमध्ये निवडणुका होणार आहेत, त्याआधी आचारसंहिताही लागू होते. अशा वेळेस सरकारी सगळी कामे हे ठप्प असतात, तेव्हा काहीही करता येणार नाही. त्यामुळे आचारसंहिता लागण्याच्या आधी अशा सगळ्या महिलांना जे की ज्यांना आतापर्यंत एक रुपयाही मिळालेला नाही किंवा काहींना थोडेफार मिळाले असेल, असे कोणीही असो, सगळ्या महिलांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये त्यांचे राहिलेले लाडकी बहीण योजनेचे पैसे हे भेटतीलच, यात कसली शंका नाही. त्यामुळे मी सांगू इच्छितो की कोणीही महिला चिंतित राहू नका. तुमचे सगळे पैसे हे आतापर्यंत राहिलेले दिवाळीच्या भाऊबीजपर्यंत किंवा जास्तीत जास्त निवडणुकाच्या आधी, आचारसंहिता लागण्याच्या आधी सगळ्यांचे पैसे तुमचे बँक अकाउंट खात्यामध्ये हे जमा होतीलच. हे आलेले पैसे तुम्ही तुमच्या जवळच्या बँक अकाउंट खात्यामध्ये जेथेही तुम्ही अकाउंट काढलेला आहात आणि तुमचे आधार कार्ड लिंक आहे त्या बँकेत तुम्ही हे चेक करू शकता. सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळे काहींना एस एम एस येत नाही, तर अशा महिलांनी आपल्या स्वतःच्या बँक अकाउंट खात्यामध्ये जाऊन हे चेक करायचं आहे. तर अशी ही महत्त्वपूर्ण अपडेट्स तुमच्यासाठी होती. हा व्हिडिओ तुमच्या इतरही महिलांना नक्की शेअर करा आणि अशाच अपडेट्स मिळवण्याकरिता तुम्ही या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तत्पूर्वी भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.